तू थांबलीस तरी चालतं, पण तुझं स्वप्न कधीही थांबू नकोस. नमस्कार, मी पूजा तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. कधी आरशात स्वतःला पाहून स्वतःलाच विचारला आहात का, ही मीच आहे का, हीच माझी ओळख आहे का? पूर्वी जे आपलं स्वप्न होतं ते आज कुठं गेलं? ज्या गोष्टीसाठी मन अगदी झपाटलेलं असायचं त्या गोष्टी आज आपल्याला परक्या वाटत आहेत का? कारण एक स्त्री म्हणून आज आपण इतकं काही करतो की आज आपण स्वतःलाच विसरून गेलो आहोत. तीस वर्षानंतर आयुष्य संपतं का? नाही, तर तीस वर्षानंतर तर खरं आयुष्य सुरू होतं. वयाच्या तीस वर्षानंतर महिला या फक्त घर, जबाबदाऱ्या, किचन, मुलं, संसार यामध्येच गुंतल्या असतात. त्या स्वतःला यामध्ये विसरून जातात. पण खरं पाहिलं तर आज त्यांच्याकडे आहे तो अनुभव आहे, शांत विचारशक्ती आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना वेळेची किंमत माहिती आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन त्या आज अगदी काहीही करू शकतात. स्त्री ही एक त्याग नाही तर ती एक मनुष्य आहे. तिच्याही काही इच्छा आहे, तिचीही काही स्वप्न आहे. लहानपणापासून आपल्याला हेच समजवलं जातं, तू एक मुलगी आहेस, समजूतदार राहा, तू एक सून आहेस, जबाबदारी घे, तू एक आई आहेस, घर सांभाळ. पण आपल्याला कोण म्हणतं का तुझीही काही स्वप्न आहेत का, तुलाही तुझ्यासाठी जगायचं आहे का? तर नाही. तर आज ती हीच वेळ आहे की स्वतःच्या स्वप्नांना जागे करण्याची, स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्याची, स्वतःचे काही गोल्स असतील तर ते अचीव्ह करण्याची. इतरांसाठी आपण इतकं काही करतो, यामध्ये आपण स्वतःलाच विसरून जातो. आज ती वेळ आहे की आपल्या स्वप्नांना जागे करण्याची, स्वतःसाठी जगण्याची. प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतं की माझे स्वप्न मी पूर्ण करू शकते का, मी काही करू शकेल का आयुष्यामध्ये, आता तर वय पण झालं आहे, आता काही करता येईल का? तर यावर मी एकच म्हणेन की हो, आता ही वेळ गेलेली नाही, तुम्ही काहीही करू शकता अगदी तीस वर्षानंतरही. तर आपण काय करू शकतो? तर घरबसल्या आपण काही गोष्टी करू शकतो, म्हणजे शिवणकाम, बेकिंग, बेकिंग करणं, पुन्हा डिजिटल मार्केटिंग, परत ट्युशन घेणं, छोटे मोठे बिझनेस करणं, जसे की क्लाउड सॉरी क्लाउड किचन, नंतर आपण कोचिंग घेऊ शकतो, क्लासेस लावू शकतो, नंतर युट्यूबवर आपण चॅनल क्रिएट करू शकतो, सोशल मीडियाचा यूज करून आपण बऱ्याच गोष्टी काही करतो. आज सगळं काही शक्य आहे, फक्त गरज आहे ती तुमच्या इच्छाशक्तीची. प्रत्येक वेळी आपण जेव्हा काही नवीन ट्राय करतो, नवीन सुरुवात करतो, तेव्हा आपलं मनच आपल्याला म्हणतं की लोक काय म्हणतील, आता वय झालं आहे, माझ्याकडून हे होईल का? पण हे असं म्हणून आपण आपल्यालाच फसवत असतो. खरं तर आपण जसे आहोत, ज्या पद्धतीत आहोत, त्याने आपण खूप काही करू शकतो. प्रत्येक मोठी कामं ही छोट्या निर्णयानेच होत असतात.
स्वतःचं उत्पन्न असणं म्हणजे पैसा कमवणं नाही, तर स्वतःचा विकास करणं. स्वतःचे निर्णय स्वतः घेणं म्हणजे एक आत्मविश्वास वाढवणं. तुम्ही घर चालवा, त्यासोबत तुम्ही स्वतःलाही वेळ द्या. तुम्ही मुलं सांभाळा, पण त्यासोबत तुम्ही स्वतःचा विचारही करा. तुम्ही नाती जपा, त्यासोबत तुम्ही स्वतःचे स्वप्नही जपा. शेवटचं मनातून सांगते मैत्रिणीनो, तुम्ही फक्त एक मुलगी, आई, सून नाही, तर तुम्ही एक व्यक्ती आहात. स्वतःचं अस्तित्व जपणं, स्वतःची ओळख निर्माण करणं हा तुमचा अधिकार आहे. वय कितीही असू दे, सुरुवात करण्याची काही पर्टिक्युलर वेळ नसते. आपण कधीही आपली सुरुवात करू शकतो. लक्षात ठेवा, तुम्ही खूप सक्षम आहात, तुम्ही खूप खास आहात आणि तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. तुमचा बदल तुम्ही घडवू शकता. तुम्ही तुम्हाला स्वतःला आयुष्य तुमच्या आयुष्यात तुमचं इम्प्रुव्हमेंट करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नव्या विचाराने, नव्या ताकदीने. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.